शंभर टक्के मतदानासाठी जैन भोजनालयाचा स्वादिष्ट भोजनावर पन्नास टक्के सूट देण्याचा उपक्रम. मतदारांनी आपले मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे. मतदान हे शंभर टक्के व्हावे. नागरिक राष्ट्रीय कर्तव्याप्रती जागृत व्हावे या उद्देशाने सामाजिक सेवा उपक्रमात सक्रिय असणारे ईश्वर जैन यांनी मतदान जनजागृती म्हणून मतदान करणाऱ्या मतदारांसाठी जठारपेठ येथील जैन भोजनालय येथे स्वादिष्ट भोजनावर पन्नास टक्के सूट देण्याचे आयोजले आहे. तर शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी akola लोकसभा मतदारसंघात होत असलेल्या मतदानात मतदारांनी आपले अमूल्य मतदान केल्यावर सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत जठारपेठ येथील जैन भोजनालयात स्वादिष्ट भोजनावर पन्नास टक्के घवघवीत सूट देण्यात येणार आहे. तर मतदारांनी मतदान केल्यावर जैन भोजनालयाच्या वतीने आयोजित या पन्नास टक्के सूट भोजनाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी नागरिकांनी ईश्वर जैन सात सात चार तीन आठ पाच तीन पाच एक चार या नंबरवर यावर संपर्क करण्याचे आवाहन ईश्वर जैन यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मैं ईश्वर जैन, जैन रेस्टोरेंट का संचालक। और आने वाले छब्बीस अप्रैल को हमारे शहर में जो लोकसभा के इलेक्शन है, उसके लिए जन जागृति शासन की तरफ से जो चल रहा है कि ज़्यादा से ज़्यादा वोटिंग हो, उसमें मैं भी मेरा एक हाथ भार लगा रहा हूँ कि ज़्यादा से ज़्यादा लोग वोटिंग करें। और उसके लिए हम हमारा जैन रेस्टो परिवार आपको पचास परसेंट डिस्काउंट कि आप ज़्यादा से ज़्यादा वोटिंग करें और ज़्यादा से ज़्यादा मतदान दीजिए, यही हमारा उद्देश्य है। और वहाँ से आकर मतदान देकर हमारे भोजन के ऊपर पचास परसेंट आप डिस्काउंट आपको प्राप्त हो पाएगा। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.